श्री स्वामी समर्थ नमस्कार आज आपण दीप अमावस्याला लहान मुलांना का ओवाळावे यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आषाढ महिन्यातल्या अमावस्याला धर्मशास्त्रात विशेष महत्त्व सांगितलं आहे बहुतेकांना हा दिवस गटारी अमावस्या म्हणून माहिती असतो कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना लागतो आणि बरेच लोक श्रावणात मांसाहार मद्यपान करत नाहीत त्यामुळे हा आषाढ महिन्यातला शेवटच्या दिवशी ते मनसोक्त पार्टी करतात पण खरे तर ही अमावस्या धर्मशास्त्रात दीप अमावस्या म्हणून सांगण्यात आली आहे आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते शिवाय या दिवशी लहान मुलांनाही ओवाळाईची प्रथा आहे ती का आहे तर ते आपण आता येथे जाणून घेऊयात भारतीय संस्कृतीत दिव्याला वातींना ज्योतीला फार महत्त्व असते भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडित आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते त्यामुळेच दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडित घटक झाला आहे म्हणूनच मुलांनाही वंशाचे दिवे म्हटले जाते जे वंश उजळून काढतील असे मानले जाते तर आता ती कथा काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत तर यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळ वासियांना भयमुक्त केले त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज धैर्य शौर्य आमच्याही मिल मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली हा प्रसंग आषाढ अमावस्याला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटले जाऊ लागले लहान मुलांना का ओवाळावे तर प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद नवी शक्ती ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते आजचे मुले हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला संस्कारविधी आहे याचा संबंध कृष्णकथेत आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा आणि सात स्वामींची चॅनेलला सबस्क्राईब